असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे कानिफा मुरारी. नवनारायण म्हणजे ऋषभदेवांच्या 100 पुत्रापैकी देवाचे 9 श्रेष्ठ भक्त. भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेने त्यांनी विविध अवतार धारण केले. त्यातील प्रबुद्धाने श्री Kanifnath हा अवतार घेतला. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय पुण्यापासून सगळ्यात जवळ असणारा ट्रेक म्हणजे दिवे घाटाजवळ जे वडकी गाव आहे, त्या वडकी गावातून Kanifnath मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला हा ट्रेक करून वरती जावं लागतं. पलीकडे बोपगाव मार्गे Kanifnath मंदिराकडे जाण्यासाठी डायरेक्ट रोड आहे. चला तर मग या ट्रेकबद्दल सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्री क्षेत्र Kanifnath हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये Saswad च्या पश्चिमेला बोपगाव येथे आहे. आज आपण वडकीवरून ट्रेक करून Kanifnath गडावरती जाणार आहोत. गडाच्या पायथ्याशी कार आणि बाईकसाठी निशुल्क पार्किंग उपलब्ध आहे. पुण्यावरून कोंढवा मार्गे बोपदेव घाटाने तुम्ही Kanifnath गडाकडे जाऊ शकता किंवा दिवे घाटामार्गे Saswad या शहरामधून Kanifnath गडाकडे तुम्ही जाऊ शकता. ट्रेक करून जायचं असेल तर साधारण 30 ते 40 मिनिटं वेळ लागतो. गडावरती पोहोचल्यानंतर आपल्याला पूर्ण पुणेचा परिसर पाहायला मिळतो. नवनाथ म्हणजेच नवनारायण. नवनाथांपैकीच Kanifnath यांची मूळ समाधी नगरमधील मढी या ठिकाणी आहे. अशी आख्यायिका आहे की बोपगावातील गवळी नावाचे भक्त मढीपर्यंत चालत जात होते. श्री कानिफनाथांचे दर्शन घेण्यासाठी चालत जाताना ते अनवाणी म्हणजेच पायात चप्पल वगैरे घालत नव्हते. पण नाथांचे हे भक्त जेव्हा वयस्कर झाले तेव्हा ते शेवटचे दर्शन घेण्यासाठी मढी या ठिकाणी गेले आणि नाथांचे दर्शन घेतल्यावर त्यांनी नाथांजवळ बोलले की नाथा, आता परत मला येथे येणे शक्य नाही. त्यावेळी साक्षात Kanifnath बोलले की मी तुझ्यासोबत येतो आणि तेव्हाच साक्षात Kanifnath बोपगाव या ठिकाणी आले. कानिफनाथांचे जे मूळ मंदिर आहे ते सुमारे 800 वर्षे जुने असावे असे मानले जाते. मंदिराचा जीर्णोद्धार 2005 साली करण्यात आला. गडाच्या वरती आल्यानंतर आपल्याला हा बोपगावचा परिसर दिसत आहे आणि याच ठिकाणावरून कार किंवा बाईकद्वारे आपण गडावरती येऊ शकतो. गडाच्या वरती आल्यानंतर आपल्याला भव्य अशी कमान पाहायला मिळते. कमानीच्या मागच्या बाजूलाच भगवान शंकर, श्री दत्तगुरू, भगवान विष्णू आणि साक्षात नवनाथ आपल्याला पाहायला मिळतात. श्री Kanifnath यांच्या मंदिरासमोरच आपल्याला हे दत्त महाराजांचे मंदिर पाहायला मिळते.
गडाच्या वरती मोफत पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. नाथांनी साक्षात भूतांना हरवलं होतं आणि या भूतांचा राजा म्हणजेच वेताळ. ज्या ठिकाणी नाथांचे मंदिर आहे त्या ठिकाणी आपल्याला हे वेताळाचे मंदिर तसेच मंदिराचे शिल्पकार वैकुंठवासी हरिभक्तपरायण कृष्णाजी महादेव फडतरे यांचे देखील या ठिकाणी मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या सुरुवातीला जी कमान आहे त्या कमानीवरती आपल्याला नवनाथांच्या जन्मकथा व्यक्त केलेल्या पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारात कोरलेले शिल्प हे इतके सुंदर आहेत की ते सजीव असल्याचा भास होतो. मंदिराच्या सुरुवातीला आपल्याला संत ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे शिल्प पाहायला मिळते. फायनली एक 30 ते 40 मिनिटाचा ट्रेक करून आपण Kanifnath गडावरती पोहोचलेलो आहोत. आता आपण देवाचे दर्शन घेऊया. मंदिराच्या वरती श्री कानिफनाथाचे सुंदर असे शिल्प पाहायला मिळते आणि दोन्ही बाजूला सुंदर असे हत्तींचे शिल्प पाहायला मिळते. मंदिराच्या उजव्या बाजूला जे शिल्प आहे त्यामध्ये भगवान महादेव, श्री जालिंदरनाथ, अग्निदेवता आणि श्री Kanifnath हे बालरूपात दाखवले आहेत. ब्रह्मतेज हत्तीच्या कानात पडलं होतं आणि प्रबोध नारायण तेथे जाऊन वसले होते. नंतर श्री दत्तगुरू आणि भगवान शंकरांनी श्री जालिंदरनाथांना सांगितलं की त्या हत्तीच्या कानामध्ये एक नाथ आहेत. त्यावेळी त्या ठिकाणी ती हत्तीनी सैरभैर पडत होती. त्यावेळी श्री जालिंदरनाथांनी त्या हत्तीनीला स्थिर केले आणि नाथांना हाक मारली. त्यावेळी हत्तींच्या कानातून सुंदर अशा नाथांचा जन्म झाला. तेव्हापासून यांना श्री Kanifnath असे नाव पडले. मूळ मंदिराच्या बाहेरील बाजूने चांदी लावण्यात आलेली आहे. त्यावर खूप सुंदर अशी शिल्प कोरण्यात आलेली आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करण्यासाठी आपल्याला 11 इंच उंच आणि 9 इंच रुंद असणाऱ्या कातळातून आत जावे लागते. आत जाण्यापूर्वी शर्ट, बनियन, बेल्ट काढून आत शिरावे लागते आणि बाहेर येताना जसे आत जातो तसेच बाहेर यावे लागते. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केल्यानंतर जी एनर्जी येते ती शब्दामध्ये व्यक्त करता येऊ शकत नाही. कितीही जाड माणूस असला तरी Nath महाराजांची कृपा असेल तर तो मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो. मूळ मंदिराच्या मागच्या बाजूला साक्षात विठ्ठल रुक्माई, काळूबाई, भगवान शंकर आणि हनुमान अशी मंदिरे पाहायला मिळतात. मंदिरामध्ये दुपारी 12च्या नंतर महाप्रसाद असतो.
Kanifnath गडाचं वातावरण हे अतिशय शांत, प्रसन्न आणि एनर्जेटिक आहे. या ठिकाणी एकदा बसल्यानंतर असंच शांत बसून राहावं असं वाटतं. Kanifnath मंदिर हे पूर्व पश्चिम असून पूर्वेकडे तोंड करून आहे. मंदिराच्या मागच्या बाजूलाच आपल्याला श्री काळभैरवनाथाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला श्री कानिफनाथांच्या पालखीचे दर्शन करायला मिळते. शेजारीच अन्नदान करण्यासाठी देणगी स्वीकारली जाते, तशी रितसर पावती देखील दिली जाते. मंदिराच्या एका कोपऱ्यात श्री कानिफनाथांचे गुरु श्री जालंधरनाथ यांचे स्थान, तर दुसऱ्या बाजूला श्री मच्छिंद्रनाथ व श्री गोरक्षनाथ यांचे स्थान पाहायला मिळते. असे श्रद्धा ज्याचे उरी त्याचे दिसे कानिफा मुरारी, या वाक्याचा अर्थ इथे आल्यावर समजतो. मंदिराच्या परिसरामध्ये भव्य पार्किंग सहित चहा, नाश्ता, थंड इत्यादी सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. बोपगावच्या साईडने Kanifnath गडावरती येताना गडाच्या पायथ्याशी आपल्याला वन विभागाचे एक सुंदर असे गार्डन पाहायला मिळते. या गार्डनचा प्रवेश निशुल्क आहे. अतिशय शांत वातावरणात निसर्गाचा आनंद शांत बसून या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तसेच सोबत काही खाण्याचे आणले असेल तर या ठिकाणी बसण्यासाठी भरपूर प्रमाणात बाक देखील उपलब्ध आहेत. गार्डनचा परिसर वन विभागाकडून अतिशय सुंदर आणि स्वच्छ ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी विविध प्रकारची झाडे, प्राण्यांचे, पक्ष्यांचे फोटो आपल्याला पाहायला मिळतात. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारचे खेळ देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. लहान मुलांच्या खेळण्यासाठी देखील निशुल्क सुविधा या ठिकाणी असून सुट्टीचा पूर्ण दिवस तुम्ही मुलांसोबत या ठिकाणी घालवू शकता.
Kanifnath गडाची आणि गडाच्या परिसराची माहिती देण्याचा मी हा छोटासा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा.